घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सात ऑक्टोबरच्या भागामध्ये आता मालिकेमध्ये प्रेक्षकांनो हा सगळा अट्टाहास ज्या कारणासाठी चाललाय ते सगळं समोर येणार आहे. मास्क मॅनचा हेतू काय किंवा या सगळ्यामध्ये लताचा जो काही विचित्र भूतकाळ आहे तो आता इकडे ऐश्वर्या, सयाजीराव त्याचबरोबर त्या मास्क मॅनसोबत सुद्धा जोडला गेलेला आहे आणि याच कारणासोबत जानकीला तो मास्क मॅन त्रास देतोय. नक्की काय आहे पाहूया. इकडे आता घराची बेल वाजते आणि आता ऐश्वर्या दार उघडते. खरं तर सयाजीराव गेलेले असतात ते म्हणजे इकडे खोटा फोन केल्यामुळे ऋषिकेशने पोलीस स्टेशनला, त्यामुळे ऐश्वर्या घरात एकटीच असते. हाच ऋषिकेश जानकीचा प्लॅन असतो. मग लगेचच बेल वाजल्यावरती ऐश्वर्या दार उघडते आणि दार उघडून पाहते तर काय, दारामध्ये कुणीच नसतं. हा, पण दारामध्ये एक बॉक्स ठेवलेला असतो, त्या बॉक्समध्ये एक चिठ्ठी असते. ती चिठ्ठी घेऊन ऐश्वर्या आत येते. ज्या वेळेला ती चिठ्ठी घेऊन आत येते आणि त्यावेळेला मग आता त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की गावदेवीच्या मंदिराच्या इथे सगळे पुरावे घेऊन मला भेटायला ये. त्यावर ती प्रिया विचार करायला लागते, काय आहे हा, म्हणजे मी गावदेवीच्या मंदिराकडे का जाऊ आणि ह्याला पुरावे का हवेत? ठीक आहे, असू दे, त्याला जर का पुरावे हवेत तर मला द्यायला लागतील, कारण पन्नास कोटी त्याच्याकडून येणं बाकी आहे आणि जर का त्यांनी पन्नास कोटी नाही दिले तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, सगळं फिसकटून जाईल. आधीच दहा लाख रुपये मी त्याच्याकडून घेतलेले आहेत. मग आता प्रिया ते सगळे पुरावे घेते आणि तसेही हे पुरावे मला काय करायचे आहेत, प्रॉपर्टीचे पेपर आणि हे सगळं मला आता द्यावंच तर लागणार आहे ना, असं म्हणत मग मात्र प्रिया आता ते सगळे पुरावे घेते आणि रात्रीच्या वेळेला आता त्या मास्क मॅनला गावदेवी मंदिराकडे भेटायला निघते. हे सगळं चालू असताना इकडे आता लगेचच सांगायला लागते सुमित्रा सारंगला की काय रे, जानकी आणि आता ऋषिकेश कुठे गेलेत? यावरती आता इकडे सारंग म्हणतो मला पण नाही ग माहिती, म्हणजे घरातच असायला पाहिजे होते, पण मला काय वाटतं माहितीये का, ते पुराव्यांचं बरेच दिवस चाललंय ना, पुरावे पुरावे पुरावे, तर मला वाटतंय की ते पुरावे आणण्यासाठी गेले असतील का शोधण्यासाठी, कारण दादाबाईंनी खूपच जिद्दी आहेत, काही झालं तरी सुद्धा ते आता हे पुरावे मिळवण्यासाठी काहीही करू शकतात. यावरती मग लगेचच सुमित्रा म्हणते तेच तर ना, म्हणूनच तर मला काळजी वाटते ना, म्हणूनच काळजी वाटते की आता स्वतःच्या जीवावरती खेळून ते सगळे पुरावे गोळा करतील आणि त्यामुळे त्यामुळे मला आता खूपच चिंता वाटते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सा सारंग सांगायला लागतो हो ना, खरंच मला पण कळत नाहीये की स्वतःचा जीव धोक्यात घालून हे सगळं का करतायत ते. सुमित्रा म्हणते कधी आपल्या मागचा आता हा सगळा भोग संपणार आहे ना, मला तर खरंच काही कळत नाहीये, असं म्हणत ती आता देवाकडे जानकी आणि ऋषिकेश यांना सेफ ठेवा असं मागत असते. तर आता गावदेवीच्या मंदिराच्या इथे जानकीने मास्कमॅनचा वेश घालून आलेली असते आणि सौमित्र, सारंग आणि अवंतिका हे तिघजण जराशा अंतरावरती गाडी घेऊन जानकीची वाट पाहत असतात की जेणेकरून पटकन ऐश्वर्याच्या इकडून आता सगळे पुरावे घेऊन जानकी तिकडे येईल. मग ज्या वेळेला ऐश्वर्या तिकडे येते आणि ती विचार करायला लागते, कुठे आहे हा मास्क मॅन, म्हणजे हा अजून तरी का नाही आलाय, मला तर टायमिंग दिलंय ते टायमिंग उलटून गेलंय, हा असा काय, असं म्हणत ऐश्वर्या थोडीशी चिडचिड करत इकडे तिकडे पाहते आणि त्याच वेळेला जानकीची एंट्री होते. जानकीला पाहिल्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, आणलेस पुरावे आणलेस? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, पुरावे तर मी आणलेले आहेत, पण मला कळत नाहीये की तुला ह्या पुराव्यांचं काय करायचंय. यावरती मग आता मास्क मॅन बनलेली जानकी सांगायला लागते, जास्त आगावगिरी करू नको, जितकं तुला सांगितलंय ना तितकं आता सगळं मान्य कर आणि पटकन मला पुरावे दे, पैसे हवेत ना तुला? यावरती जानकीला ऐश्वर्या म्हणायला लागते, हो पैसे तर हवेत पण. यावरती जानकी म्हणते, पण बिण काही नाहीये, मला आता काही झालं तरी पुरावे दे. असं म्हटल्यावरती ती पैशाची बॅग जी ॲक्च्युली रिकामीच असते ती आता ऐश्वर्याच्या दिशेने भिरकावते आणि म्हणते, लवकरात लवकर पुरावे दे नाहीतर. असं म्हणत जानकी आता इकडे ती बंदूक काढते आणि ती बंदूक घेऊन जानकी ऐश्वर्यावरती नेम धरते. पण ऐश्वर्याला माहीत नसतं ती बंदूक पूर्णपणे रिकामी असते, खोटी असते. इकडे तोपर्यंत मग आता मायाला घडलेला प्रकार सगळा लता सांगत असते. अगं तुला माहिती आहे का या मास्कमॅनचा हेतू तरी काय आहे ग? म्हणजे हा मास्कमॅन आपल्याला मारण्यासाठी असताना तर कदाचित यांनी आता आपल्याला मारलं असतं, पण हा आपल्याला मारत सुद्धा नाहीये किंवा हा आपल्याला या सगळ्यामध्ये आता करायला पण मागत नाहीये, तो आपला वापर करतोय का? यावरती मग लगेचच आता माया म्हणते, वापर वापर म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं होतं? यावरती मग आता लगेचच इकडे लता सांगते, बघ ना आज त्यांनी मला आता जानकीला पाहण्यासाठी नेलं आणि जानकीने सुद्धा मला पाहिलं, आता त्याचा हेतू काय होता तूच सांग बरं मला, म्हणजे आता त्या माणसाचा काय हेतू असणार आहे? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे ती सांगते, खरंच कळत नाहीये मला. मग लता म्हणते, अगं मी मंदिरात गेले होते, मंदिरात जानकीने मला पाहावं अशी त्यांनी सिच्युएशन सुद्धा निर्माण केली आणि अशी सिच्युएशन निर्माण केल्यावरती मग जानकीने मला पाहिलं पण पण इथे एक खूप मोठी गोंधळ झाला. तुला माहिती आहे का हा गोंधळ काय होता ते? म्हणजे आता त्यांनी काय केलं माहिती आहे, मला तिकडून जानकीला दाखवलं, त्याचा हेतू मला नाही कळला आणि तिकडून ज्या वेळेला तो मला कारमध्ये घेऊन येत होता ना, त्यावेळेला कारमध्ये घेऊन येत असताना मी तिथलं एक आपट्याचं पान घेतलं आणि त्या पानावरती आता ऐश्वर्या पुरावे असं लिहिलं. तुला माहिती आहे का मी त्या मास्कमॅनचं त्या दिवशी बोलणं ऐकलं होतं, बोलणं ऐकलं होतं की त्याच्यामध्ये त्यांनी आता सांगत होता की माझ्या म्हणजे ऐश्वर्या तुझ्याकडे पुरावे आहेत ना, तू पुरावे चोरलेस ना, त्याच्यामुळे जानकी निर्दोष सुटणार आहे. आणि ऐश्वर्या तिकडे आता ओरडून ओरडून सांगत होती, हो मी ते पुरावे घेतलेले आहेत. असं म्हटल्यावरती मग आता तो पुढे ती पुढे सांगायला लागते, ते काही नाहीये, या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावला पाहिजे, माझ्या जानकीला या सगळ्यामधून निर्दोष सोडवलं पाहिजे. माया माया माझ्या मुलीची काही चुकी नाहीये, ते पुरावे सगळे तिच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. जर पुरावे पोहोचले तरच माया माझी मुलगी या आरोपाकडून निर्दोष सुटू शकते. असं म्हणत ती सांगते, काही झालं तरी मला इथून सोडून माझ्या मुलीचे बद्दलचे सगळे पुरावे ऐश्वर्याकडून द्यायलाच पाहिजेत. खरंच मला कळत नाहीये आणि त्यांनी हे सगळं का केलं असेल.
जानकीला मी जिवंत आहे हे दाखवण्यामागे त्याचा काय उद्देश होता माया? माया मला खरंच काही कळत नाहीये असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता माया म्हणते खरंच की तुम्ही जे काही बोलताय ना त्याच्यामध्ये खरंच तथ्य आहे. इकडे तोपर्यंत मग आता ऐश्वर्या सांगत असते, हे बघ ती बंदूक बाजूला घे, मी सगळे पुरावे आणलेत ना, मी कशाला आणि का तुझ्याशी गद्दारी करेन, काहीच कारण नाहीये की मी तुझ्याशी गद्दारी करेन. हे घे, हे पुरावे घे आणि लवकरात लवकर मला आता प-, पै-, पैसे दे. असं म्हटल्यावरती मग आता जानकी पैशाची बॅग देते आणि त्यानंतर ऐश्वर्या तिला आता पुरावे देते. झालं एक्सचेंज होऊन आता, अ, जायचं एक दुसरीकडे, म्हणजे काही झालं तरी सुद्धा आता एक्सचेंज झालेलं आहे आणि तिथून निघून जायचं. पण त्याच वेळेला एक गोष्ट विचित्र घडते, ती म्हणजे ऐश्वर्याला नेमकं त्याच वेळेला खऱ्या मास्कमॅनचा फोन येतो आणि ऐश्वर्या तो फोन उचलते. तोपर्यंत जानकी इकडे आता पुरावे बघते. जानकी ज्या वेळेला पुरावे बघते त्यावेळेला तिला जे काही पुरावे हवे असतात ते सगळे पुरावे सापडलेले असतात आणि त्याच कारणाने जानकी खुश होते आणि खुश होऊन तिकडून आता पुरावे घेऊन निघणार. पण त्याच वेळेला ऐश्वर्याला खरा मास्कमॅनचा फोन येतो आणि खरा मास्कमॅन ऐश्वर्याला सांगायला लागतो की, अ, ऐश्वर्या हे बघ पुरावे कुठे आहेत. यावरती ऐश्वर्या विचार करते हे काय, म्हणजे खरा मास्कमॅन जर हा आहे तर माझ्यासमोर उभा असलेला हा कोण आहे. मग ऐश्वर्या लगेचच इकडे जानकीला धक्का देते. म्हणजे खरं तर जानकीचं लक्ष नसतं, ती ती आता, अ, पुराव्यांची फाईल उचलून तिकडून निघण्याचा विचार करत असताना ऐश्वर्या जानकीला धक्का देते आणि तिला माहीत नसतं की जानकीच्या हातामध्ये असलेली गन ही आता खोटी आहे. ती गन ऐश्वर्या घेते आणि ऐश्वर्या ती गन घेऊन लगेचच जानकीला पॉइंट आउट करते, कोण आहेस तू, कोण आहेस तू, कारण खरा मास्क मॅन दुसरीकडे आहे आणि मग तू तोतया कोण आहेस, लवकर लवकर चेहऱ्यावरचं सगळं काढायचं आणि मला दाखवायचं. असं म्हटल्यावरती जानकी मोठ्या आता रणरागिणीच्या ह्याच्यामध्ये आविर्भावामध्ये आपल्या तोंडावरचं मास्क काढते आणि ऐश्वर्या तुझा खेळ संपलाय असं म्हणायला लागते. ऐश्वर्या म्हणायला लागते खेळ तुझा संपलाय की आता कुणाचा आहे तुला कळेलच. असं म्हणत ऐश्वर्या तिच्याच हातात असलेली बंदूक तिच्याकडून हिसकावून खोटी बंदूक तिच्यावरती ताणते आणि लवकरात लवकर ते पुरावे मला दे, नाहीतर जानकी जीवानीशी जाशील असं म्हणायला लागते. जानकी म्हणते ऐश्वर्या तुला काय मी मूर्ख वाटले का की आता येताना मी खरी बंदूक घेऊन येईन, तुझ्यासारख्या मुलीवरती माझा काडीचा विश्वासच नाहीये ना, त्यामुळे तुझ्यासारख्या मुलीला भेटायला येताना मी काही खरी बंदूक घेऊन येईन असं वाटलंच कसं तुला, ही बंदूक खरी नाहीये, ही तुझ्या इतकीच खोटी बंदूक आहे ऐश्वर्या असं ती म्हणायला लागते. यावरती ऐश्वर्या म्हणते बाद झालं हा, तुझे हे अ-, अ-, म्हणजे तुझं हे बोलणं ना मला अजिबात आवडलेलं नाहीये, दे ते लवकर माझ्याकडे. यावरती जानकी सांगायला लागते हाच तुझ्या विरुद्धचा पुरावा आहे आणि तो पुरावा मी आता बरोबररित्या वापरलेला आहे. आणि मग फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं की जानकीने काय प्लॅन केला होता.
जानकी या तिघांना विश्वासात घेत सांगायला लागते, हे बघा, आपण ही ऐश्वर्या मास्कमॅनची मदत करते पैशासाठी. तिला पैसे हवे असले की तो मास्कमॅन तिला पैसे देतो आणि आत्ता पैशासाठी ती काहीही करू शकते. आणि म्हणूनच मी तुला जे काही तुम्हाला सांगते ते ऐका. आपण काय करायचंय माहितीये का? आपण या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला मास्क मॅन बनून बोलवायचं आणि मास्क मॅन बनून बोलवल्यावरती मग आता आपण ऐश्वर्याला ताबडतोब पैशाचं लालूच द्यायचं आणि तिच्याकडून पुरावे घ्यायचे. असं म्हणत हा सगळा प्लॅनिंग आदल्या दिवशी ठरलेलं असतं आणि त्या प्लॅनिंगनुसार वागण्यासाठी रात्री आता इकडे ऐश्वर्याला बोलावून घेण्यात आलेलं असतं आणि सयाजीरावांना जेलमध्ये पाठवण्यात आलेलं असतं. आणि हा फ्लॅशबॅकमध्ये सगळं दाखवल्यावरती जानकी ऐश्वर्याला सांगते, तुला काय वाटलं प्लॅनिंग फक्त तुलाच करता येतं का? आम्ही सुद्धा करतो थोडंफार प्लॅनिंग. तुझा खेळ संपलाय ऐश्वर्या, आता माझ्याकडे पुरावे आहेत, तू काहीच करू शकत नाहीस. ऐश्वर्या चिडचिड करायला लागते. अशी साधी सोपी हार तिला अजिबात मान्य नसते. या जानकीला मी जिंकू देणार नाही. ती जानकीशी हातापाई करते, जानकीला मारायला लागते. पण जानकी काही कमी नसते. जानकी सुद्धा आता तिचा पाय इकडे धरते आणि पाय धुवून ऐश्वर्याला मात्र आता चांगलंच फटकारते आणि तिला तोंडा थोबाडावरती आपटवते. ऐश्वर्या थोबाडावरती आपटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या उलट्या जोराने जानकीला मारण्याचा प्रयत्न करते. पण या वेळेला या वेळेला जानकी तिचा वार पलटवून लावते. जानकी वार पलटवून लावते आणि त्यानंतर ऐश्वर्याला थोबाडावरती आपटवते. तिथली देवाच्या इथली जी घंटा असते ती घंटा ऐश्वर्याच्या तोंडाला लागते आणि ऐश्वर्या मात्र आता चांगलीच गडबडते आणि जानकी तुला सोडणार नाही, जानकी तुला सोडणार नाही असं म्हणत ती ओरडायला लागते. पण जानकी पाई कमी नसते. तिच्या हातामधून पुराव्याची जी काही पिशवी असते ती पिशवी फटकन जानकी घेते आणि त्यानंतर आता इकडे पुराव्याची हे घेतल्यावरती मग आता ती सांगायला लागते, ऐश्वर्या तू काही कर, काही झालं तरी सुद्धा तुला आता मी काही सोडणार नाहीये. आणि पुराव्याची फाईल घेऊन ती पळालेली असते. ऐश्वर्याच्या डोक्याला देवाची घंटा आता लागलेली असते आणि त्या कारणाने ऐश्वर्या काहीच करू शकत नसते. बरं, आता हे सगळं चालू असताना तिची चिडचिड होत असते, कारण कारण आता ऐश्वर्याने ऐश्वर्याने आपला सगळं हातामध्ये असलेलं हे गमावलेलं असतं आणि त्यामुळे ऐश्वर्याला आता कळतच नसतं की आपल्या हातातले पुरावे तर आता सगळे निघून गेलेत, काय करायचं. आणि मग ज्या दिशेने जानकी निघून गेलेली आहे त्या दिशेने ती मोठ्याने ओरडायला लागते, जानकी तू माझं सगळं हिसकावून घेतलेलं आहेस, प्रत्येक वेळेला तू हेच करत आलेली आहेस, तुला मी सोडणारच नाहीये असं म्हणत मग मात्र आता इकडे जानकी धावत पळत तिचे तिला तिथेच टाकून निघालेली आहे. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला लगेचच आता इकडे जानकी कारमध्ये येऊन बसते आणि ऐश्वर्याच्या लक्षात येतं, अच्छा म्हणजे हे सगळेजण या प्लॅनमध्ये सामील होते, हे सगळेजण या प्लॅनचा हिस्सा होते, म्हणजे मला मूर्ख बनवण्यात आलेलं होतं, काय नक्की चाललंय हे असं म्हणत ती आता त्यांच्या मागे जायला लागते. ज्या वेळेला त्यांच्या मागे जायला लागते त्यावेळेला सुद्धा आता ती लोकं काही थांबत नाहीत, ती लोकं तिकडून निघून गेलेली असतात. आणि मग मात्र जानकी आता इकडे पुरावे घेऊन निघते. सयाजीराव आलेले असतात, ते म्हणजे इकडे पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला आल्यावरती सयाजीराव सांगायला लागतात, काय कशाला बोलवलं, घ्या आलोय मी. यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतात पोलीस, आम्ही आम्ही कशाला तुम्हाला बोलवू. यावरती सयाजीराव म्हणतात, थट्टा करताय काय, तुम्हीच तर फोन करून बोलवलं ना. यावरती ते म्हणतात, कशासाठी आम्ही फोन करून बोलवू तुम्हाला, आम्ही काही बोलवलं वगैरे नाहीये. मग मात्र सयाजीराव गडबडतात, ही सगळी खोटारडेपणा आपल्यासोबत केला तरी कुणी नाही, नाही काहीतरी गडबड आहे. काय गडबड आहे त्यांना आता कळत नसतं आणि त्यांना ऐश्वर्याची चिंता वाटायला लागते. त्यांना आता समजत नसतं की ऐश्वर्या एकटी तिकडे असेल, काय झालं असेल. आणि त्यावरती मग आता सयाजीराव तिकडून चिडचिड करत निघालेले असतात, जेणेकरून आपल्याला आता घरी येता येईल. तोपर्यंत घरी आता जानकी आलेली असते आणि सगळेच जण जानकीचं कौतुक करत असतात, वा जानकी वा, खरंच आता काय तू शूरपणा दाखवलास. यावरती जानकी सांगते, मी एकटीने असं काही केलेलंच नाहीये. म्हणजे कसं आहे ना, जे काही आहे ते सगळं सगळं आता इकडे आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे आता येत केलेलं आहे. काही झालं तरी सुद्धा एकटीचं श्रेय नाहीये हे माझ्या, आणि आता काही झालं तरी ही ऐश्वर्या आपल्या जाळ्यातून सुटू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती सगळेच जण तिचं भरभरून कौतुक करत असतात आणि अवंतिका म्हणते, खरंच वहिनी तुमचा प्लॅन इतका ग्रेट होता ना की खरंच काय बोलू तुम्हाला, खरंच तुमचा हा प्लॅन खूपच ग्रेट होता. आणि त्यावरती मग आता इकडे ऋषी इकडे आता सौमित्र सांगायला लागतो, दादा वहिनी दोघांनी सुद्धा आता मला माफ करा, कारण मी जे काही केलं ना त्याच्यामध्ये मी तुम्हाला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, विश्वासात घेऊन आता तुम्हाला सगळं सांगायला पाहिजे होतं की आता नक्की काय घडलंय ते. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते जानकी, भाऊजी झालं गेलं सगळं आता गंगेला मिळालं, तुम्ही चिंता करू नका, अवंतिका सुखरूप आहे, अवंतिका तर सुखरूप आहे आणि आपल्याकडे पुरावे सुद्धा आहेत. यावरती सुमित्रा म्हणते, खरंच जानकी मला तुझा इतका अभिमान वाटतो म्हणून सांगू ना, सून असावी तर तुझ्यासारखी, घराला सांभाळून घेणारी, दोन भावांच्या मध्ये असलेलं अंतर आता तू कमी केलंस, खरंच तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. सौमित्र इकडे ऋषिकेश आणि जानकी यांची पुन्हा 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 माफी मागत असतो, त्यालाही मनाला खूपच गिल्ट वाटत असते आणि तो खूपच अस्वस्थ होत असतो. बरं हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत घरातलं वातावरण शांत झालेलं असतं किंवा आता दोन भावांच्या मध्ये असलेले वाद कमी झालेले असतात, म्हणून जानकी खुश असते आणि ती विचार करते इतकं थांबून चालणार नाहीये, काहीतरी करायलाच पाहिजे. असं म्हणत असताना आता इकडे ऋषिकेश म्हणतो, आपल्याला आनंदी होऊन चालणार नाही, पुरावे आपल्याकडे आहेत, आपण कोर्टात ते सादर करू, पण ही ऐश्वर्या गप्प बसेल असं मला काही वाटत नाहीये, कारण आपल्या हातात पुरावे आल्या कारणाने ती आता चवताळून उठणार आणि नको ते काहीतरी पाऊल उचलणार आणि या कारणासाठी आपल्याला अलर्ट राहायला पाहिजे. यावरती सौमित्र म्हणतो, दादा तू जे काही बोलतोयस ना ते म्हणणं मला पटतंय. इकडे सयाजीराव घरी येतात, ऐशू ऐशू इतक्या रात्री कुठे गेली होतीस तू, असं म्हणत आता ते आधी घरात आलेले असतात आणि त्यानंतर ऐश्वर्या म्हणून ते चिडतात आणि पाहतात तर काय ऐश्वर्याच्या डोक्याला मार लागलेला असतो. मग ऐश्वर्या सांगते, डॅडा त्या जानकीने मला असं असं केलं, मला तिकडे बोलवलं आणि माझ्याकडून पुरावे घेतले. सयाजीरावांना खूपच मोठा धक्का बसतो आणि ते म्हणतात, ऐशू काय केलंस तू, म्हणजे आता जर का पुरावे त्या जानकीच्या घशात गेले तर कोर्टामध्ये कोर्टामध्ये आता तुला खडी फोडायला जायला लागेल. यावरती ऐश्वर्याला आपला आता समोरचं भविष्य दिसल्यावरती ती आता गडबडते. नाही नाही, काही झालं तरी सुद्धा मला आता जेलमध्ये जायचं नाहीये. मग काय करायचं? साम दाम दंड भेद हे सगळं वापर झालेलं आहे. आता मात्र नाटक करायचं सिंपतीचं, असा विचार करत आता ती आपल्या आईला वेठीला धरते. इकडे सौमित्र पुन्हा एकदा ऋषिकेश जानकीची माफी मागायला येतो. दादाबाईंनी सगळ्यांच्या समोर तर मी माफी मागितली, पण मला एकांतात सुद्धा तुमची माफी मागायची आहे असं म्हणत पाया पडतो सौमित्राला. ऋषिकेश म्हणतो, अरे जाऊ दे ना, किती वेळा तेच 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 बोलत बसशील, काही नाहीये, झालं सगळं सोडून दे. उद्याचा दिवस आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण उद्याच्या दिवसाला आता इकडे कोर्टामध्ये जानकीची केस उभी राहणार आहे. इकडे तोपर्यंत कावेरीकडे ऐश्वर्या येते आणि आई मला जेलमध्ये जायचं नाहीये, तू रणदिव्यांना जाऊन सांग ना की मला जेलमध्ये पाठवू नका. मग ऐश्वर्याच्या कारस्थानांना भुललेली कावेरी रणदिव्यांच्या घरी येते आणि माझ्या लेकीला पश्चाताप झालेला आहे, तुम्ही तिला प्लीज प्लीज माफ करा आणि जेलमध्ये पाठवू नका. यावरती मग जानकी म्हणते, ठीक आहे, पण तुम्ही जे काही म्हणताय ते खरं आहे का? खरंच ऐश्वर्याला झालाय का पश्चाताप? यावरती आता इकडे कावेरीबाई विचार करायला लागतात. आता खरंच ऐश्वर्या पश्चाताप झालेला नसतो, पण जानकी या जाळ्यात अडकणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.